नमस्कार प्रिय भाविक हो, आज आपण जाणून घेणार आहोत गुरुपौर्णिमेच्या या अत्यंत पवित्र दिवशी गुरुचरण परायण कसे करावे, त्याचे संपूर्ण महत्त्व, नियम, विधी आणि त्यामागचे आध्यात्मिक गुण. हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्वात पवित्र दिवसांपैकी एक मानला जातो, कारण आजच्या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या चरणी आपले मन वंदन करून त्यांच्याकडून अनंत आशीर्वाद प्राप्त करतो. आज मी तुम्हाला हे सर्व चरण अगदी सोप्या आणि तपशीलवार भाषेत सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येकजण घरी अगदी श्रद्धेने आणि शुद्ध मनाने हे परायण करू शकेल. पूर्णविराम. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमाही म्हणून ओळखली जाते. महर्षी व्यास हे आपल्या संपूर्ण गुरु परंपरेचे आद्य प्रवर्तक मानले जातात. या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील सर्व गुरूंना, आईवडील, शिक्षक, आध्यात्मिक गुरु सर्वांना कृतज्ञता व्यक्त करायची असते. आपल्या आध्यात्मिक प्रगतीचा प्रारंभ या दिवशी होतो असे मानले जाते. गुरूंचे चरण हेच ज्ञान, भक्ती, साधना आणि मोक्षाचे दार आहेत. परायण करण्यापूर्वी तयारी. स्वच्छता. आपले अंग संपूर्ण स्नान करून स्वच्छ ठेवावे. शक्य असेल तर नवीन अथवा स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील पूजास्थान साफ करावे. पूजन साहित्य तयार ठेवणे. गंध, चंदन, कुंकू, फुले आणि फुलांच्या माळा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, मधुर पदार्थ, फळे, पाण्याचा कलश, तांदळाची वाटी, रोळी, हळद, गुरूंचे चित्र किंवा चरण पादुका. आपल्या गुरूंचे फोटो किंवा पादुका पूजास्थळी ठेवाव्यात. चित्राला फुलांची माळ अर्पण करावी. गुरुचरण परायणाची सविस्तर पद्धत. पूजनाची सुरुवात. सर्वप्रथम संकल्प घ्यावा. आज मी गुरु पौर्णिमेच्या पवित्र दिवशी माझ्या गुरूंच्या चरणी परायण करीत आहे. मला परिपूर्ण श्रद्धा, भक्ती आणि आशीर्वाद प्राप्त होवो. तांदळाचा छोटा मंडप तयार करून त्यावर पादुका ठेवाव्यात. आवाहन आणि नमस्कार. हात जोडून गुरूंचे आवाहन करा. हे गुरु, हे सद्गुरू, हे महर्षी व्यास, कृपा करून येथे पधारा आणि माझे पूजन स्वीकारा. 3 वेळा गुरूंच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार करा. अभिषेक व स्नान विधी. पवित्र पाण्याचा कलश घ्या. गुरूंच्या चरणांवर पाणी वाहत करा आणि मनात प्रार्थना करा की माझ्या सर्व अशुद्धी नष्ट व्हाव्यात. हळद, कुंकू, गंध लावा. फुले आणि फुलांच्या माळा अर्पण करा. दीपधारण व धूपधारण. दीप उजळवा आणि गुरूंच्या चरणापुढे ठेवा. धूप दाखवा आणि पवित्र मंत्र म्हणा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुचरण परायण पाठ. शक्य असेल तर गुरुगीता किंवा गुरुस्तोत्रचे पाठ वाचा. यातील काही ओळी आपण नित्य म्हणू शकता. नमस्ते गुरुदेवाय सर्वसाक्षिने ते नमः. ज्ञानप्रदायिने नित्य नमस्ते तपसे नमः. काही ठिकाणी व्यासस्तुती म्हणतात. नैवेद्य अर्पण. आपण तयार केलेला प्रसाद अर्पण करा. मधुर पदार्थ, दूध, फळ ठेवावे. परिक्रमा व प्रदक्षिणा. गुरूंच्या चरणांची 3 वेळा प्रदक्षिणा घाला. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर प्रणाम करा. आशीर्वाद ग्रहण. शेवटी गुरूंच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद मागा. हे गुरुदेव, मला ज्ञान, विवेक, प्रेम, सद्गुण आणि सद्बुद्धी प्राप्त होवो.
गुरुचरण परायणाच्या वेळी मनाची अवस्था. संपूर्ण एकाग्रता ठेवा. कोणत्याही दुसऱ्या विचारांना जागा देऊ नका. मनात कृतज्ञता आणि नम्रता ठेवावी. परायण झाल्यावर थोडा वेळ ध्यान करावे. विशेष मंत्र गुरुपौर्णिमेसाठी आपण हे गुरुमंत्र म्हणू शकता. गुरुगीता मंत्र. गुरवे सर्व लोकांना भिषजे भवरोगिणाम निधे सर्व विद्याना श्रीदक्षिणामूर्ते नमः. गुरु गायत्री मंत्र. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. परायणानंतर काय करावे? पूजनानंतर घरातील सर्व सदस्यांना प्रसाद द्यावा. वृद्ध आणि लहानांचे आशीर्वाद घ्यावेत. आपल्या गुरूंना किंवा ज्यांना आपण गुरु मानता त्यांना भेट द्यावी किंवा त्यांना अभिवादन करावे. गुरूंच्या शिकवणीचे आचरण प्रत्यक्ष जीवनात करावे. गुरुचरण परायणाचे फायदे. मनाला शांती मिळते. ज्ञान आणि बुद्धीची वृद्धी होते. आपल्या कर्माचे फळ शुद्ध होते. जीवनातील अडचणी दूर होतात. साधना व भक्तीत दृढता येते. विशेष सूचना. परायण नेहमी स्वच्छ आणि शांत ठिकाणी करा. मन, वाणी आणि शरीर शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करा. गुरुची आठवण न फसवता मनापासून करा. गुरूंच्या आज्ञेचे पालन करा, हेच सर्वात मोठे परायण आहे. प्रिय मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या या अत्यंत पवित्र दिवशी तुम्हीही गुरुचरण परायण नक्की करा आणि आपल्या जीवनाला नवीन तेज, नवे मार्गदर्शन मिळवा. गुरुचरणात लीन झालेल्या भक्ताच्या आयुष्यात कधीही अंधकार राहत नाही. आजच्या या सविस्तर माहितीचा तुम्हाला नक्की उपयोग होईल अशी आशा आहे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबियांना शेअर करा आणि या दिवशी परायण करून आत्मिक आनंद मिळवा. गुरूंचे चरण आपल्याला सदैव वंदनीय असोत. जय गुरुदेव.